त्यावर आता Ajit Pawar आंनीही प्रतिक्रिया दिलेली आहे. प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहेच, असं मत Sharad Pawar आंच्या भूमिकेवर Ajit Pawar आंनी व्यक्त केलेलं आहे.
जे भाजपसोबत गेले त्यांना आता कधीच एकत्र घेणार
ते वंदन म्हटले कुणासोबत जा, भाजपसोबत नाही.
त्यावर आता Ajit Pawar आंनीही प्रतिक्रिया दिलेली आहे. प्रत्येकाला आपलं मत मांडण्याचा अधिकार आहेच, असं मत Sharad Pawar आंच्या भूमिकेवर Ajit Pawar आंनी व्यक्त केलेलं आहे.
जे भाजपसोबत गेले त्यांना आता कधीच एकत्र घेणार.
ते वंदन म्हटले कुणासोबत जा, भाजपसोबत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.